तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार होते मी मेण. तर मेण बनवणं एकदम सोपं आहे आणि जे आपलं काही चेहऱ्याला जे त्याच्या ज्या टाका उरलेल्या राहत्या त्याच्यासाठी भरपूर आरामदायक राहतं ते, त्यानं बरंसुद्धा होतं. जे आपण किरमा कसं राहतं, आपण लय परेशान होतो चेहऱ्याला, तर आपण व्हॅसलिन बिसलिंग लावतो, पण ते बी त्याच्यामध्ये हे राहतं, केमिकल राहतं त्याच्यामध्ये पण. पण मग हे मेण जर कधी लावलं ना तर त्यानं ताबडतोब आराम बी लागतो आणि एकदम सोप्याचं सोपं आहे, घरच्या घरी करायला जातं ते. तर तुम्हाला तर मावळाचा व्हिडिओ दाखवला होता मी, तर त्याच्यामध्ये काय झालं होतं ना, त्याला भरपूर मध निघला होता आणि त्याचं जे हे राहतं ना, आपण खाल्ल्याच्या बाद ते फेकून देतो आपण, पण मग मावळामध्ये मध पाहिजे त्यावेळेसच ते मेण बनतं. जर कधी मावळामध्ये मध कधी नसलं तर मग त्याचं मेण बनत नाही, असं राहत असतं. खाली कधी राहिलं, कधी कधी ते उठून जातं, कधी कधी बसेल पण राहतं आणि त्याच्यावर नुसतं माशा राहत्या, पण मग ते काही कामाचं राहत नाही, त्याच्यामध्ये मध राहत नाही ते. पण मग हे जे राहतं ना, हे एकदम आयुर्वेदिक बी आहे आणि पुन्हा एकदम घरच्या घरी घरेलू उपाय बी ते म्हणजे करण्यासाठी. तर जे टाका उरलेलं राहतं त्याच्यासाठी जास्त करून परेशान व्हायला राहतं, कारण की त्या टाका उरलेलं लवकर बऱ्या होत नाही. तर आपण भरपूर जण दवाखान्यात पण जातो, पण मग त्यानं काही आराम लागतो, पण मग आयुर्वेदिक राहत नाही ते. तर हे आयुर्वेदिक पण आहे आणि पुन्हा घरच्या घरी उपाय पण आहे, एकदम सोपा सोपा उपाय आणि त्यानं लवकर बरं पण होतं, कारण की नरम पडतं, त्याच्यात माती ते जाते, आपण पायाला खाली म्हणलं तर भरपूर तकलीफ होत राहते. तर ह्यो घरच्या घरी उपाय तुम्ही करून पहा. आणि मेण आता कसं बनवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर चला आता मेण बनवायला सुरू करू आपण. तर हे पहा, आता हे जे मेण आहे ना, तर ते आपण मोळ खाल्लं होतं त्याचं हे मेण आहे. तर एकदम सोपं आहे बनवणं. तर चला आता बनवायला सुरू करू. तर ही पळी आहे, तर ह्या पळीमध्ये आता आपल्याला पहिले तेल टाकून घेणे आणि त्याच्यानंतर हे मेण त्याच्यामध्ये टाकणे. आणि ही परात गेले, कारण की ही परात कायसाठी, तर जे आपण मेण बनवलं तर जे आपल्याला या परातीमध्ये टाकणे आणि त्याच्यानंतर मग ते मेण वर आलं की ते आपल्याला आल्हात काढून घ्यायचं आहे. तर चला आता पहिले आता गॅस पेटवून घेते मी. तर चला आता तेल टाकून घेते एकदा याच्यामध्ये. तर आता पाय एक पळी तेल टाकलं तरी बी म्या, तर पळी मोठी बी असली तर चालती, तसं की ना लहानच पळी लागते म्हणून. तर चला आता गॅसवर धरूया. तर आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तर आता त्याला चांगलं उकळू देणं लागतं, कारण की उकळलं की मग ते जे पगळून जातं ते पुरं. तर आता पाहू उडू राहिलं ते थोडं थोडं.
तर आता पहा उकळायला लगी सुरुवात झाली त्याची. चांगलं कडकड वाजू द्यायला लागतं, कारण की त्यावेळेसच मेण तयार होतं, मग नाही तर होत नाही ते आपलं. तर आता पहा वाजू राहिलं. तर आता जास्त उकळायला पोर आलं ते त्याच्याने थोडं वर करून घेतलं, गॅस कमी करून घेते मी थोडा. तर आता चांगलं पगळू देणं लागतं याला. तर आता पहा पुरं पगळू राहिलं त्याच्यामध्ये. तर आता पहा मेण बनायला सुरुवात झाली ती लई. तर आता पुरं येगरू दे नाही, विगरल्याच्या बादच मेण तयार होतं मग. तर आता कमीच गॅस करायचा, नाही तर जास्त गॅस केला की मग पुरं वर येतं ते. ते हे आयुर्वेदिक राहतं आणि एकदम टाकायसाठी ते भरपूर हे राहतं चांगलं. तर आता पहा याच्यात टाकून घेऊ आपण. तर हे पहा आपलं मेण बनेले आता. तर जे मेण राहतं ना ते आला असं परातीवर वर येतं मग. तर हे मेण बनून तयार झालं. पण हे जे दिसतं ना काय ना त्याच्यामध्ये थोडं हे खराब असलं ना त्याचं एकदम बाजूला होऊन जातं मग ते. पण हे मेण आहे ना, हे मेण आहे आपलं जे हे पाय आपलं हे मेण बनून तयार झालं. तर हे पहा कशी आलात पापडी उरली. हे पहा आपलं मेण बनून किती भारी तयार झालं. ते एकदम भारी झालं बरं का. ते एकदम आयुर्वेदिक राहतं आणि पुन्हा जे आपल्या पायासाठी जास्त करून काम करतं ते. तर जे हे आहे ना तर हे रातच्या टायमाला बी लावलं तर चालतं, कारण की आपण दिवसा हिंडतो ना त्याच्यानं त्याच्यामध्ये माती ते जाते. पण मग जर कधी रातच्या टायमाला लागलं तर त्यांना जास्त आराम पडतो या मेणानं. तर पहा किती भारी तयार झालं. तर चला आता आपण पुरं काढून घेऊया. चालू कर. तर हे पहा आता हे जे मेण आहे ना आपलं हे आलात काढून घेणं लागतं, कारण की काय ना परातीला इकून इकून लागलं कधी ना तर मग पुरं हे होतं ते खराब होऊन जातो, म्हणजे जास्त चिपकून जातं ते. त्याच्या ना पहा असं आलात काढून घेणं लागतं ती पापडीवाणी. ते पहा चमच्याला बी चिपकू राहिलं लगे.
ते पहा असं आल्लात काढून घेणं लावलं मी, कारण की चमच्याने चिपकू राहिला नाही तर हातानेच काढते आता. ते पहा किती भारी मेण बनवून तयार झाला आपला आता. हे जे घाण आहे ना ते काढून टाकायचं लागलं असतं, कारण की मेणाचा खराब होतो त्याचे आहे ना. ते आयुर्वेदिक बी आहे आणि भारी बी आहे आणि बनवायला एकदम सोपं आहे. मेण बी बनवणं काही अवघड नाही, फक्त तेल टाकलं की आपलं होऊन जातं. तर पहा हे पहा आपलं मेण असं बनवून तयार झालं आणि आयुर्वेदिक आहे आणि एकदम भारी, त्याच्यात काही केमिकल पण नाही आणि काही पण नाही. ते एकदम भारी मेण झालं पहा आता आपलं. तर हे गोळा करून सनी आपण याच्यात बी ठेवू शकतो आणि एकदम किती दिवस टिकतं, 2-3 वर्ष सुद्धा टिकतंय, कारण की खराब होत नाही. याच्यामध्ये काही केमिकल राहत नाही ना, त्याच्यानं खराब होत नाही. पण मग मवळाचं जे हे राहतं ना तर ते एकदम भारी राहतं आणि आयुर्वेदिक पण राहतं. हे पहा एवढा गोळा तयार झाला आता मेणाचा. तर ह्यो आपण बाटलीमध्ये भरून सुद्धा ठेवू शकतो एका. तर पहिले जुने लोक तर याला कुका खाली लावायचं आहे, कारण की हे भरपूर भारी राहतं, तर चिपकून जातं हे जास्त करून सनी, तर कुकू पण निघत नाही त्यानं, असं राहत असतं. पण आता हे पाहिजे मेण बनवलं मी इतकं, तर एवढा गोळा तयार झाला आणि एकदम भारी पण पहा किती दिसू राहिला, कलर बी एकदम भारी आला त्याला. ते एकदम भारी आपलं मेण बनवून तयार झालं आता एवढं मोठं. तर पहा असं सोप्या पद्धतीने एकदम मेण बनवलं तर हे कोणी बी बनवू शकतं, कारण की काहीच अवघड नाही बनवणं म्हणल्यावर, एकदम सोपं पण आहे आणि आयुर्वेदिक पण आहे. तर हे पायासाठी जास्त काम करतं, ज्याच्या पायाला चिरा पडेल, कारण की दवाखान्यामध्ये भरपूर जाऊ जाऊ परेशान होतो आपण. तर आता तुम्हाला दाखवलं ना मी किती सोपं आहे मेण बनवणं, एकदम सोपं पण आहे. आणि पा कलर बी किती भारी आला त्याला, एकदम भारी दिसू राहिला दिसायला पण. ते एकदम भारी आता आपलं मेण बनवून तयार व्हायला. तर हे आपण बाटली गिटलीत कधी घालून ठेवलं ना तर हवा बंद किती दिवस काय 2-3 वर्ष आरामशीर टिकतं, कारण की याच्यामध्ये काही केमिकल राहत नाही ना. तर केमिकल असलं की कोणत्या बी बाटलीमध्ये राहू द्या, कशा बी मध्ये राहू द्या, तर ते लवकर खराब होतं. पण मग हे जे राहतं ना हे मेण, तर हे अजिबात खराब पण होत नाही आणि जास्त दिवस पण टिकतं. तर हे तुम्ही पायासाठी तर आरामशीर वापरू शकता, कारण की पायाला जास्त तकलीफ राहते, पण होटाला ते पण लावू शकता आपण. हिवाळ्यामध्ये जास्त काम करतं ते, आता सुद्धा बनवून ठेवलो ना आपण तर 2-1 वर्ष आरामशीर टिकतं ते, एकदम भारी मेण राहतं. आणि पुन्हा घरच्या घरी बनवणं एकदम सोपं आहे. पण मवळामध्ये कांदा असणं म्हणजे मध असणं जास्त गरजेचं आहे, कारण की मध कधी नसला ना त्याचं हे होत नाही बरं का मेण, कारण की मेण त्याचं होतच नाही, नुसतं ते काळं काळं राहतं का कसं बनवून जातं त्याचं. तर त्याच्यामध्ये मध असलं पाहिजे, नाही तर बिना मधाचं जर कधी केलं ना तर ते अजिबात जमत नाही. तर चला आता व्हिडिओ इथेच संपू.